MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हो का, 31 ऑगस्टला या ठिकाणी बिबट्या आला आणि कोकणी जी मेंढरं होती त्यांचं घोडं त्या साईडला चरत होती आणि अचानक संध्याकाळी रात्रीच्या 8:30च्या 9च्या दरम्यान तो बिबट्या त्यावर चाल केला आणि त्याचं नरडं फोडलं त्या घोड्याचं आणि ते घोडा आपण उभा राहिलो या ठिकाणी त्यानं ओढत आणला. ओढत आणून नंतर तो घोडा सुस्त होऊन निघून गेला. नंतर एका तासानंतर परत येऊन हे मक्याचा प्लॉट आहे ना, त्या प्लॉटमध्ये तो घोड्याला खाऊ लागला. आम्ही शेतकरी लोकांनी लांबनं बघितलं, त्या बिबट्याजवळ जाणं म्हणजे भयावह आहे, म्हणून आम्ही त्या वन विभागाला देखील कळवलं. पण वन विभागाचं काय, त्यांचं माग बघणे करणे, घोडा खाल्ला किती एवढं बघण्याचं काम त्यांचं, पण ती पकडायचा का नाही पकडायचा ही वन विभागानं काय विचार केला नाही. कारण या ठिकाणी आम्ही माळाचा मळा केला लोक आहे, इथं पाणी आहे या ठिकाणी सर्वांना रात्री वेळेत लाईट असतात मोटरला. लोक या ठिकाणी भयभीत झालेली लोक या ठिकाणी फिरकत नाहीत. आता आम्ही जमाव म्हणून या ठिकाणी आलो, कारण या बिबट्याचे एवढं लोकांनी जास्ती खाल्ले की घराच्या बाहेर सुद्धा येत नाही. काय काय वस्ती या ठिकाणी आहेत, घराच्या बाहेर येत नाही लोक. अशी लोक जनावर कोंडून ठेवले लोकांनी, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि ह्या वन विभागाला अजिबात कळत नाही. तरी त्या लोकांनी, वन विभागाच्या लोकांनी फक्त लोकांना दिशाभूल करण्याचं काम केले. त्यांनी त्यांचं काम होतं या ठिकाणी येऊन तो बिबट्याला जाळी लावायची, कारण त्या घोड्याजवळ तो बिबट्या कायम तासा दोन तासात येतोय, परंतु जाळी लावून तिथे पकडायचं त्यांनी धाडस केलं नाही. ते असं त्यांचं कार्य आहे, म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो. त्यांनी खरोखर ज्या गावामध्ये असा 2-3 वेळा बिबट्या येऊन गेलाय, परंतु त्याची विचारपूस केली नाही. आम्ही वेळोवेळी त्यांना कळवतो.
विभागाचं काम होतं ते घोडा मारलेला पुरून टाकायचा. पुरून टाकला असता तर तो प्राणी इथं थांबला नसता बिबट्या. तर ते नुसते येऊन बघायची भूमिका घेतली त्यांनी आणि नंतर निघून गेले. ते सांगतात तुम्ही नुसतं सावध राहा, काठी घेऊन इकडे त्याच्यावर जाऊ नका, हल्ला करायला वगैरे जाऊ नका. आणि तुम्ही एक दोन माणसं येऊन आणि आम्ही पाणी कसं पाजायचं उसाला? उसावर जर त्याने हे केलं, आतमध्ये गेलं आणि जर हे टाकलं तर आम्ही करायचं काय त्याला?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
व महिलांना त्यांचाच पैसा मतासाठी नको तर त्यांना जिल्हा प्रशासन आणि पोलीस खात्याने संरक्षण द्यावे.
धन्यवाद.